नर्मदे हर. आज नर्मदा परिक्रमाचा 15वा दिवस आणि आम्ही आज मांडवा या गावात आहोत आणि मांडवा या गावातून हे शिवमंदिर आहे. फार सुंदर, एकदम सुंदर शिवमंदिर आहे. आज दुपारी इथं आलो होतो आणि आत्ताच जेवण झालं आहे आणि लाईव्ह आलो आहे. हे बघा, हे बघा, हे शनी मंदिर. असाच फार मोठा परिसर आहे मंदिराचा. हे बघा, फार मोठा परिसर आहे. हे चामुंडा मंदिर, एका बाजूला चामुंडा मंदिर आणि एका बाजूला शनी मंदिर, असा संगम केलेला आहे. फार मोठं मंदिर आहे, फार मोठं. इथं नर्मदा परिक्रमावासियाची सेवा केली जाते. हे बडवानी हायवेला आहे. आता तुम्हाला हे बघा, तळमाजला इथे जेवणाची सोय असते खाली आणि हे मंदिर. बघा, या शिवमंदिर भरपूर मोठे बांधकाम आहे. बघा, हे परिक्रमावासी. हे स्ट्रक्चर बघा तुम्ही, याला मध्ये कुठलाच खांब नाही, टोटल खाली असं. हे बघा, मध्ये कुठलाच खांब नाही, त्याच्यावर हा उभा आहे. आता मंदिर बंद झालं आहे दुपारच्या सुट्टीमुळे. तर फार मोठी शिवलिंग आहे. बघा हा नंदी. बघा हा शिवमंदिर.
सुंदर पिंड आहे मोठी. सुंदर मंदिर आहे आणि परिसर झाडं झुडपं भरपूर आहे. हा मंदिराचा पाठीमागील बाजू. इकडं अजून छोटे छोटे मंदिर आहेत. भरपूर मोठं मंदिर आहे भरपूर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. धन्यवाद.